सिंदी रेल्वे शहरातील पाण्याच्या समस्येसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना उबाठा यांच्या नेतृत्वात भव्य घागर मोर्चा काढण्यात आलाय. सिंदी रेल्वे शहरात पाणी पुरवठ्याच्या बाबतीत आज जी समस्या निर्माण झाली आहे व तिचे उग्र रूप दिवसेंदिवस वाढत चालले आहे. मुख्याधिकारी आठवड्यातून एक दिवस सिंदी नगर परिषदेला भेट देत असतात, त्यामुळे सर्व कारभार नियोजन शून्य झालेला आहे. ज्या ज्या भागात पाणी टंचाई जास्त आहे त्या भागात जास्तीत जास्त प्रमाणात बोरवेलचं नियोजन आधीच करणं आवश्यक होते. ज्या प्रभागात बोरवेल नादुरुस्त आहे त्यासुद्धा दुरुस्ती करण्यात आली नाही. नगर परिषदतर्फे 5 दिवसानंतर पाणी पुरवठा होतो, त्यावेळी 1.5 तास नळ सुरू राहतात. शहरात 80% नळांना ताट्या नाही व प्रत्येकाची इतकी पाणी साठवून ठेवण्याची क्षमता नाही, त्यामुळे 30% पाणी वाया जाते. याबाबत कसलेही नियोजन नाही. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट पक्ष शिष्टमंडळाने 3 एप्रिल 2025 रोजी निवेदन दिले असता मुख्याधिकारी यांनी एका आठवड्यात सुधारणा करण्याबाबत मान्य केले होते, परंतु कसल्याही प्रकारची सुधारणा झालेली नाही. वाकसूर येथे 30 हॉर्स पॉवरच्या 2 मोटर पंप होते, त्यामुळे 7 ते 8 तासात टाकी भरत होती. त्यामुळे नागरिकांना माहे एप्रिल ते मे मध्ये 2 दिवसाआड पाणी मिळत होते. आता मार्चमध्ये 5 दिवसाआड पाणी मिळत आहे. यावर आपल्या कर्मचाऱ्यांनी सांगितले की आता टाकी भरण्यास 13 ते 14 तास लागतात, कारण सन 2019 मध्ये जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी 25 हॉर्स पॉवरच्या मोटर पंप बसवण्यास मंजुरी दिली, तेव्हापासून पाणी समस्या वाढत गेली आहे. आता तर 5 दिवसानंतर पाणी पुरवठा होत आहे. जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी 30 हॉर्स पॉवर ऐवजी 25 हॉर्स पॉवरच्या मोटार लावण्यास सांगितले, अन्यथा पाईपलाईन फुटेल. इतके दिवस 30 हॉर्स पॉवरच्या पंप मोटार सुरू होत्या, त्यावेळी पाईपलाईन फुटली नाही. सूर्या मराठी न्यूजसाठी गुड्डू कुरेशी, सेलू, वर्धा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.